शहीद टिपू सुलतान युवक संघटनेच्या वतीनं बडा कब्रस्तान व गोपाळपूर रोडवरील कब्रस्तान येथील सभामंडपाचं उद्घाटन संपन्न. पंढरपूर शहरातील मुस्लिम दफनभूमी येथील बडा कब्रस्तानमधील कुराण पठण करण्यासाठी मदरशाची सोय नसल्यामुळं शहीद टिपू सुलतान संघटनेच्या वतीनं पंढरपूर नगरपालिका व आमदार आवताडे यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनाची दखल जिल्ह्याचे आमदार प्रशांत परिचारक व पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांच्या अतूट प्रयत्नानं मुस्लिम स्मशानभूमी येथील समाज मंदिर मंदिर व सभा मंडपासाठी निधी एकवीस लाख उपलब्ध करून दिला. आज त्या अनुषंगानं शहीद टिपू सुलतान युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जमीर तांबोळी मार्फत निधी मिळाला व लगेच समाज मंदिर व सभा मंडप उभं राहिलं. त्या सभा मंडपाचं उद्घाटन आज शहीद टिपू सुलतान युवक संघटनेच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून बडा कब्रस्तान येथील ट्रस्टी एम इब्राहिम बागवान, बाबूभाई पटवेकरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. उपस्थित नगरसेवक संजय निंबाळकर, शाहीद शहीद टिपू सुलतान पंढरपूर शहराध्यक्ष आदम बागवान, समाजसेवक अण्णा धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी समस्त मुस्लिम बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.
शहीद टिपू सुलतान युवक संघटना जिल्हाध्यक्ष आणि उपाध्यक्ष मान्य आदम बागवान. आज दिनांक एकवीस दोन हजार पंचवीस रोजी भाईभाई चौक बडा कब्रस्तान थोरला कब्रस्तानमधील आज मदरसा याचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर गोपाळपूर रोड येथील नवीन कब्रस्तान या ठिकाणी सभामंडप याचं उद्घाटन आज शहीद टिपू सुलतान युवक संघटनेच्या वतीनं केलेलं आहे. तर हा उद्घाटन माननीय आमदार मंगळवेढा व पंढरपूर विधानसभा समाधानदादा आवताडे आणि माननीय प्रशांतजी परिचारक यांच्याकडून या दोन्ही मशानभूमीला नगरपालिकेकडून एकवीस लाख रुपये निधी मिळाला आहे. तर संघटनेच्या वतीने त्यांचा खूप आभार मानतो. आणि आज या ठिकाणी मुस्लिम समाज यामधील जे ट्रस्टी आहे यांचा सत्कार केलेला आहे संघटनेच्या वतीनं. त्या ट्रस्टींचा आभार व्यक्त करतो व मुस्लिम बांधव यांचा बी आभार व्यक्त करतो. आणि एक विषय असा आहे की छोटा कब्रस्तान मोबदला जी शेवगाव तुम्हाला या ठिकाणी पंचावन्न गुंठे जागा दिलेली होती, तो जागा गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. त्यानंतर संघटनाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले, तर निवे निवेदनचे माननीय जिल्हाधिकारी यांनी दखल घेतली. तर त्यांनी एक अहवाल पाठवला प्रांत साहेबाला. प्रांत साहेबांनी शिवसाहेबाला सांगून हे जी मुस्लिम समाजाचे समाजांना जी प पंचावन्न गुंठे जागा दिली यांचा अहवाल माननीय कलेक्टर साहेब साहेब यांनी मागितलेला आहे. तर संघटनाच्या वतीने त्याचा पाठपुरावा करून करून केलं. त्यानंतर माननीय प्रांत साहेब व शिवसाहेब यांनी सांगितलं की तुम्हाला पंचावन्न गुंठे जी काय जागा आहे तिचा जी व्हॅल्युएशन काढून त्या व्हॅल्युएशनच्या जी रकमेनं दुसऱ्या ठिकाणी जागा मुस्लिम बांधवांना देतो असं सांगितलं. तर माझी एक विनंती आहे मुस्लिम समाजाला की तो जागा प्रलंबित आहे पाच वर्षापासून आणि त्या ठिकाणी आ, कोण मुस्लिम समाजमध्ये कोणीही लक्ष देणार तर पुढच्या वेळेस मिटिंगमध्ये सर्व जमातीचे सदर यांनी यावं आणि ही जी पंचावन्न गुंठे जागा आहे तर हे कशा पद्धतीनं म्हणजे त्याच्या मोबदला एक जागा घ्यायची का त्या व्हॅल्युएशनला रक्कम ट्रस्टी रक्कम घ्यायची याचा विचार सर्वांनी करून येत्या मिटिंगमध्ये सर्व मुस्लिम बांधव हजर राहावे एवढे माझे नम्र विनंती.